मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. सोनई येथे गेल्या 19 तारखेला संजय वैरागर नावाच्या मातंग समाजातील तरुणावर जो जीवघेणा हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये जे जे लोक आरोपी म्हणून सहभागी आहेत त्यांना कठोर शासन करण्यात यावं ही मागणी घेऊन आम्ही काल संजयच्या घरापासून म्हणजे सोनई येथून पायी पायी या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील घरापर्यंत ही पदयात्रा घेऊन आलेले आहोत. आज कोल्हार या गावामध्ये आहोत. या ठिकाणी सरकारकडे आम्ही अशी मागणी करीत आहोत की वर्तमानामध्ये अनुसूचित जाती जमातीचे जे जे काही लोक आहेत ते आपल्या जीविताचं, इब्रतीचं, अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी अतिशय अस्वस्थ आहेत, मजबूर आहेत. ते निश्चितपणानं त्यांच्या अधिकाराचं हनन होत असताना या ठिकाणची जी काही पोलीस यंत्रणा आहे ती धर्मांध आणि जातीयवादी लोकांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. अशा प्रकारचं चित्र अशा घडणाऱ्या घटनांवरून स्पष्ट होत आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील या सोनई येथील घटनेची नोंद घेऊन आरोपींना कडक शासन झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणं अपेक्षित असताना ते या बाबतीमध्ये ब्र काढायला तयार नाहीत. आम्ही बाळासाहेब विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजय विखे पाटील असतील, या लोकांना आमचे लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये पाठवलं असताना या ठिकाणच्या मातंग समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या बाबतीमध्ये हे जर आवाज उठवत नसतील तर खऱ्या अर्थानं आमच्या बाबतीतलं त्यांनी उत्तरदायित्व विसरलंय की काय अशा प्रकारची जाणीव आम्हाला होत आहे. आणि म्हणून लोणीला जाऊन त्यांच्या घरी त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत. या ठिकाणच्या मातंग समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत जर तुम्ही ब्र काढत नसाल तर निश्चितपणानं या समाजामध्ये राज्य सरकारविषयी आणि आपल्याविषयी एक मोठी असंतोषाची लाट निर्माण होणार आहे. आणि निश्चितपणानं ते जे जे आमच्या मानवी हक्कावर गदा आणत असतील, जे आमचे अधिकार नाकारण्याचं काम करत असतील, ज्यांनी संजयचे हातपाय तोडले ते लोक जाहीरपणे मोर्चा काढून त्याला खतम करतो म्हणत असतील तर निश्चितपणानं तुम्ही आमची बाजून आहात की जातीयांध आणि धर्मांध लोकांच्या बाजून आहात अशा प्रकारचा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाम देवेंद्र फडणवीस आम्ही यांना जाहीर विनंती करीत आहोत जर यापुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे हल्ले थांबले नाहीत तर निश्चितपणाने येणाऱ्या काळात हा समाज मोठ्या ताकदीनं रस्त्यावर येईल आणि महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याला सर्वस्वी शासन म्हणून देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं गृह मंत्रालय जबाबदार राहील, हा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
गेल्या 19 तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई या गावात मातंग समाजाच्या संजय वैरागर या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला. नवे नवे त्याचे पाय स्कॉर्पिओ गाडी घालून मोडून टाकण्याचा प्रयत्न झाला, डोळ्यात चाकू टाकण्याचा प्रयत्न झाला. अशा प्रकारे जातीय हल्ले मातंग समाजावर अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात होत असतात आणि या प्रश्नावर पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही, म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने त्यांना आम्ही या विषयात लक्ष घालण्याकरता विनंती करण्याकरता चाललेलो आहोत. खरं तर आमची सगळ्यात महत्त्वाची 3 नंबरची मागणीच आहे की अहिल्यानगर जिल्ह्यात जातीय अत्याचाराचं प्रमाण वाढल्यामुळं हा जिल्हा अत्याचारग्रस्त घोषित करावा की काय, हा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालून जे जे कोणी आरोपी असतील ते आजही घटना घडून 10 दिवस उलटून गेले तरी मोकाट आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी याकरता ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. सोनई येथून आम्ही पायी आलेलो आहोत. प्रत्येक आणि या पायी यात्रेचा उद्देश हा आहे की जे जे रस्त्यावरचे गावं लागले, ज्या ज्या ठिकाणी आमचे गोरगरीब समाज बांधव आहे यांना एक विश्वास देण्याचं काम या लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून आमचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे असतील, आमचे जिल्ह्यातले सगळे प्रतिनिधी असतील, सगळे सहकारी असतील, तसेच समविचारी संघटनेचे जे प्रतिनिधी असतील यांच्याशी चर्चा करून आम्हाला हाच मेसेज द्यायचा आहे की समाजाच्या अन्यायासोबत आम्ही तुमच्याकरता रस्त्यावर उतरून सरकारला जाब विचारण्याची, प्रश्न विचारण्याची तयारी ठेवतो आणि या करताच ही पदयात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. माझी या निमित्तानं नामदार विखे पाटील यांना विनंती राहील की त्यांनी ज्याप्रमाणे शिर्डी गुन्हेगारी मुक्त केलं करण्याचा चंग बांधला, तसाच अहिल्यानगर जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला व्हावा म्हणून चंग बांधावा ही या निमित्ताने विनंती करतो.
संजय वैरागर याच्यावर जो भ्याड हल्ला झाला, ज्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून सोनई ते लोणी पदयात्रा लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर, प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पोळ सर यांच्या नेतृत्वाखाली जी यात्रा निघालेली आहे, ज्या यात्रेचा उद्देश एवढाच आहे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटावी आणि या राज्याचं पालकत्व स्वीकारलेले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना जाब विचारायचा आहे की मातंग समाज फक्त तुम्हाला मतापुरता चालतो का, मग तुम्ही न्याय देऊ शकत नाही का? हा मुख्य सवाल घेऊन चाललोय. आणि दुसरा मुद्दा, हा अहमदनगर जिल्हा, हा अहिल्यानगर जिल्हा अन्याय अत्याचारग्रस्त घोषित करावा ही मुख्य मागणी घेऊन पालकमंत्र्याच्या घरावर ही लोकस्वराज्य आंदोलनाची जी यात्रा चाललेली आहे, ज्या यात्रेला माझ्या लक्ष्मीनगर परिवाराच्या वतीने, माझ्या सर्व समविचारी संघटनेच्या वतीनं पाठिंबा देतो. जय हिंद, जय लोक.